तुमका माहिती आहे मी काल कोंब्यात आलाय आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा सहा, मरणाची थंडी लागलेली आहे. आता आम्ही जातोय खाडेत त्या थंडीत ना. आर्यन बरोबर लागायचं म्हणजे डोक्यात ताप. एक ना धडो होतो आमका मराठीत, लहानपणी म्हणजे प्राथमिक शाळेत असताना, दुसरी तिसरीत असताना असतात कदाचित, चनिया चनिया नावाचो. तो हा ना आमच्या घरातलो आर्यन चनिया आहे. चनिया जंगलात राहतो वगैरे, फक्त ह्यो गावात राहता, एवढंच फरक आहे. झुंजू मुंजू पहाट होत आहे. चला जाऊया आपण या जंगलात ना जायचं आता आपल्या. माका आहे ना खरं तर मित्रो, आज जिमला माझो कार्डिओ होतो. ओके, तर मी म्हटलं की आर्यन बरोबर आता म्हणजे मी जिमला तर जाऊ शकत नाही इकडे आल्यावर, म्हटलं आर्यन बरोबर इकडे जाऊया, खाडेत जाऊया, तेवढंच आपलं कार्डिओ होईल. अरे एवढं सकाळी जायचं होतं वाटलं नव्हतं, माका माहिती नव्हता, आता मी म्हटलं असं मरू देतो कार्डिओ. पण बरं वाटतंय जरा सकाळी सकाळी जंगलात निसर्गाच्या सानिध्यात. थंडी पण आहे भरपूर, पाण्यात उतरूक लागणार आहे. आर्यन कसं उतरात पाण्यात त्याचा देखा माहिती. आता आम्ही आडीन जातो आहे. आडीन आणि खाडीन <laughs> असे दोन मार्ग आहेत. आता आहेत ना आम्ही पॉईंटवरती आलो आहे. रेग्युलर आहेत ना आम्ही ह्या साईडने खाडीन जातो आणि ह्यो ही वाट आहे ती आडीन जाता. तर आता आपल्या इकडनं जायचं नाही कारण पाणी भरपूर आहे. पाणी भरपूर म्हणजे पाणी थंड आहे पूर्ण. आपल्याला जायचं आहे ह्या वाटेन. ह्यो बघा आमचं चनिया मोगली. चला आता ह्या रस्त्याने जायचं आहे आपल्याला. ते रस्ता चांगला आहे ना आर्यन, जातात ना रेग्युलर माणसं. च्या गावात हा बघा उकरे बिकरे पण भरपूर दिसत आहेत प्राण्यांनी काढलेले.
हे बघा आम्ही आलो, आमका इथनं नाही तर आता ह्या खाडीतनं इकडनं येऊक लागलं असतं बाहेर. तर आता आम्ही डायरेक्ट त्या पॉईंटवरती आलो. तरी पण एका ठिकाणी पाणी असणारच आहे आर्यन पुढे.
होय. जाताना पहिले
होय तूच जाऊन ये बाबा ना, कमरे एवढं असलं तर मी नाही उचल.
नाही एवढं नका.
मग ह्या पाणी बघून वाटतं आहे आम्ही हायना आलो असतो असे, पण आता आम्ही डायरेक्ट इकडनं आलो.
ट्रॅक ढोपार बरोबर ना.
होय बघूया चल. पूर्वी आहे ना मित्र हो, खाडीत वगैरे येणाऱ्या लोकांची संख्या आहेत ना जास्त असायची. ओके, कारण इकडे मासे पकडण्यासाठी किंवा कालवा काढण्यासाठी किंवा अन्य ह्या साईडला पुढचे काही गाव आहेत, तिवरे गाव, राजवाडी, कांगापूर, तर ह्या गावातली माणसं ज्यावेळी कोंबे गावात आडिवऱ्यात जायची तर ती ह्या साईडने पण जायचीच. तर वाट वगैरे आहेत ना साफ असायची नेहमी, रहदारी असायची जंगलात ना, त्यामुळे. पण आता तसं काय प्रकार राहिलो नाही आहे. म्हणजे दोन गावातली माणसं तर येत नाही तशी.
माका ढोपार
बघूया अजून पुढे आहे मेन बाकी.
एवढाच. हो.
आलाव शेवटी आपण. पाणी पण आहेत ना भरपूर थंड आहे, भरपूर. सूर्यदेव पण चाहूल देत आहेत आगमनाची. हा बरा झाला आलोय सकाळ सकाळ, जरा बरा वाटतंय. आर्यन जातोय आता पाण्यात, मी काय जात नाही आहे. आर्यन पिंजरं घेऊन येत. किती टाकलायस? किती पिंजरे टाकलायस? ओके घेऊन ये सावकाश तू. मी आपलं जरा हय बसतोय त्या साईडला, ओला आहे जरा. ठीक आहे, एवढी पण काही लहान साईज नाही आहे.
हम्म. ही याच्यात चांगली आहे.
ही बघा ही मोठी आहे.
थंडीमुळे कमी झाली.
हिचं हो रे थंडीमुळे जरा कमी असेल, थंडी पडली ना त्याच्यामुळे. तो बघा ही चांगली साईज आहे आणि हे थोडेसे आहेत ना कोरड्यापुरते आहेत.
पण एवढे चार पाच सहा होते.
हे बघा. चला मित्र हो जाऊया बाबा आता हे घेऊन.
किती वाजले?
वाजले सात. चला तर आता आपण निघाला आहे घराशी. घरा गेल्यावर तुमका दाखवते मी की किती आपल्या खेकडे मिळालेले आहेत ते, कारण आता पिंजऱ्यातनं काढून परत आमच्याकडे दुसरी पिशवी वगैरे नाही आहे किंवा झाबळी पण नाही आहे त्या झाबळीत खेकडे टाक टाकण्यासारखी अशी, त्यामुळे पिंजऱ्यातनं आम्ही बाहेर नाही काढू शकत. तर दिखता ना दिखता ना दिखता ना यह अपनों में अपना कोई दिखता ना. ए कोरोना, ए कोरोना, तो बघ आमचं कोरोना. कुर्ले आणला आजी खाशील ना, कडकड होशील ना. थंडी आहे काय?
तेव्हा किती थंडी आहे.
आजीची माझी आंघोळ बिंघोळ पण झाली, तयारी झाली तिची.
दादा तुझ्यासाठी दादा दादा करत आलो.
कोण? ए रुद्रांश बड्डे बॉय.
एकटं येत आहे.
आता पळात माका बघितलं. बाबू हे बघ आय, हे बघ. अर बाबू दाखवू दे कुर्ली.
हम्म तेव्हा आले भेटले. एवढे चार पाच होते, पाच सहा- चार चार एक चार पाच होते.
ए बाबू कुर्ली कुर्ली.
ए.
बघ.
बघ एवढी आहे.
भाडी का बसाव ना.
हे नको ओला असत.
त्याच्यावर
बाबू काय झालं तू?
कॉलेज.
कसला कॉलेज बिलेज काय, कोण झाला शिकून मोठा, जेवण खाऊन माणसं मोठी होतात.
नंग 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 नंग.
हे बघा मित्रो, एक डेंगू काय झालं त्याचो
ते दिवशी झाले पकडलं नाही ते.
हा.
चायला.
एवढे.
बरे झाले पडले त्याच्यात.
हे बघा हे कुर्ले काढून त्या झाबळीत भरताय आणि नंतर हे कुर्ले आहेत ना चिंगूळ पण आहे यात,
पिंगुळ पण आहे.
खया.
ज्योतिताई घेऊन जाणार आहे. आणि हो बघा काय डेंगे कडकडवताय तो.
काय
कॉलेज किती आहे तुमचा?
साडेआठ.
साडेआठ.
हम्म.
किती लेक्चर आहेत आज?
दोन.
खायची खायची
अकाउंट आणि कॉमर्स.
अकाउंट आणि कॉमर्स.
हम्म.
हे बघा मित्र, हे एवढे आता आपले खेकडे झालेले आहेत त्याच्यात.
नाही त्याच्याकडे
म्हणजे
बायको होती.
पकड
इकडे गेली बघ, इकडे गेली.
पकड पकड पकड. हा दगड घाल. शाबास. इब इली, इब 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 इली, इबघ इबघ इब इब पाटी पकड पकड
ही कुकू पकड.
पकड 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 पकड.
आईच्या गावात रे शी सुटली, रडूक लागलो.
अरे रे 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 रे, अरे अरे.
पळाली पळाली कुकू पळाली.
काय बोल करणार का किती बरोबर की नाही बाबू?
हो अजून बैल सोडला नाही बघा.
मग.
दूध पिऊ केव्हा मित्र हो. ह्या दूध आहे ना मित्र, अजिबात त्याच्यात पाणी वगैरे काहीच मिक्स नाही आहे. आणि अशा दुधाची टेस्ट आहे ना एक नंबर लागता. आणि माका ना मामाकडेच अशा प्रकारचं दूध मिळतं ह्या विदाऊट पाणी.
ए चाललं या
मामा काय मुंबईकर निघाले आमचे. हे बघा, हे आहेत कुर्ले मुंबईकरांका.
बघूया.
तू धरला. त्याच्यानंतर ह्याच्यात आहेत मासे. हे बघा, हे आहेत मासे.
यशच ठेवू काय नाही.
तसेच ठेवू लागणार आहे. लवकरात लवकर बर्फ टाकूक लागणार आहे आर्यन. गोळपेत मिळतं हा बर्फ, नाही कोळंब्यात. जर कोणा कशासाठी बर्फ वगैरे पाहिजे असतात तर कोळंबे फाट्यावर ना एक आतमध्ये बर्फाची फॅक्टरी आहे, तर त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा रत्नागिरीत पण मिळता. पण ह्या साईडनं आडिवरे गावखडी साईडनं पुढे जायचं असतात तर कोळंबे फाट्यावरती मिळता. हे बघा, हे आहेत तोडय, अशा प्रकारे असतात आणि एक नंबर लागतात टेस्ट. हे आहेत ना तोडई साफ करायचे आणि फ्राय करायचे, माका जाम आवडतात. चाललं तू पण खाऊक घेऊन ये माका येशील तेव्हा.
चालला
चाललंस तू? गाडी पाहिजे हा एका
चालला टाटा.
गाडीचा मित्र ह्यो आहे, हौशी आहे. भाऊजींनी एकदा गाडीतनं फिरवलं आणि भाऊजींबरोबर जात लगेच जाता. तो दाखवतोय गाडी. अरे ये नार्वेकर, ए टाटा. हो मुंबईकर, अरे थांब रुची तू.
काय रुची तू ऐकत नाही.
नाही तर काय काय आता का काम काय तुझा मुंबईत जाव?
जरा तरी थांबायचा. मुंबई काम काय नाही आता.
आधी आधी मुळात म्हणजे तू मुंबईत राहत नाही, तू नालासोपाऱ्यात राहतस.
कॉलेजच्या बाजू
होय, मुंबईच्या बाहेर.
मुंबईतच येत ते.
हे नालासोपारा मीरा रोडच्या पुढे
ठाणा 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 जिल्हा.
ठाणे जिल्हा.
शी.
ए रुची, ठाणे जिल्हा.
नाही, पालघर.
मग आय शप्पथ, आणि मुंबई मुंबई नाचतायस.
त्याच्यामुळे
अरे चाललाव, आता कधी येणार ताई?
हा आता बघू.
पण नाही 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 पण ता ठीक आहे अजय, पण मी काय म्हणतोय, ह्या येताना घेऊन काय आला आणि आता घेऊन किती बोचकी चालला हा काय तरी.
साडी नाही उभं साडी नाही उभं
बरोबर हो ना.
अरे किती बोचकी हे.
मग भावाची शिव्या घालतायत.
नाना, पुढील तुमच्या ह्याला वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लवकरात लवकर जास्त फंड घेऊन या.
सागाच्या पाना बसलो.
आता पुढच्या वेळी याचा रस्ता बघा आमचा.
बोंबाटता
चल
हा
तो बघ तो बघ
रस्ता मस्त इकडे मस्त असणार.
जा उद्या कॉलेजला जा.
हे सांगितलं, पुढील वाटचालीस शुभेच्छा असं तुम्हाला.
हा चला.
आमदार आता तुमचा मंत्री कोणतरी होणार दोघां
पप्या.
हा हा चल
भावांपैकी एक तरी.
हे दोन्ही पार्टी आहेत ना, विरुद्ध पार्टी आहेत हा. ही पार्टी विरुद्ध ती पार्टी विरुद्ध आहेत.
चला.
शा ह्यो का आता येत नाही आहे. ताई घे बघूया ते का.
माझ्याकडे जायची पण. हा.
नाही.
गाडी चालू करून दे.
भाऊजींकडे जायचं ते का आता?
अरे थांब ना, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं.
Tata bye bye.
Tata Bye bye.
काय मजा वाटतंय का?
चाललं गाडी बघ धरता.
तुझ्या आईचं गो. चल बाहेर ये.
टाटा टाटा टाटा.
ए
आता बॅग घेऊन घेऊन जा का त्यांना त्याला.
चला
चला बाय बाय, बास झाला. ये ये ये.
बाय.
टाटा.
अरे बापरे,
वरती ये, चल.
सोडून तरी कसं जायचं?
हा, ते चालू करताय, चालू करताय.
नाही भावा
काय आहेत ना मित्र, बाहेर घेऊक लय जुगाड करूक लागते आमका. हे बघा भाऊ टू व्हीलर घेऊन आलो आहे.
गाडीच्या ये ये पाठवून जाऊया.
मम्मी बघित आणि मम्मी म्हणत ह्या काय.
हा
हा, पुढे चला, पुढे.
पुढे जाऊया. चला हा.
आता नाही.
हम्म काय झाला माहिती मित्र, भाऊ नाहीत ना चावी आणला नाही बघा गाडीची.
चल चला खय जाऊया. हा
त्या गाडीची चावी बघितल्यावर तो बाहेर पडलो. काय हे आताच्या पोरांचे नखरे. चला
बंद कर.
नको आण नाही ना फिरवणार.
नको
बाबू गंडवला नाही तुका, बिचारा गाडीकडेच बघताय.
गेली.
नाश्ता करायला या मित्र हो. आज आपल्याकडे नाश्त्यामध्ये काय आहे? पेज, माशाचं कालवण आणि चपाती. मस्त आहे की माळ्यावर बसून खाण्याची मजा आहे ना, ती माका खंय पण दुसरीकडे येत नाही. त्यांका सोडून येते शाळेत ना, कॉलेजमधनं. बारावीत आहेत दोघा पण. सावकाश बसा. भाऊजी तिवरे गाऊडवाडी गावात आला आहे आम्ही एका कामासाठी, मी आणि मामा. ही तुळस गावाची तुळस आहे का?
हो.
ह्यो बघा, ह्यो झरो झरो आहे इकडे पाण्याचो ह्या साईडला. ही बघा, ही चिंच आहे मोठीच्या मोठी, भारी वाटतं ना. तर मित्रो, आजचा ह्यो ब्लॉग मी या ठिकाणी संपवतोय. खेकडे पकडून गेला होता भरपूर दिवसांनी. गेल्या वेळी तर आमका काय पण भेटला नव्हता आणि आज जवळजवळ नऊ कुर्ले मिळाले. त्याच्यातले काही बारीक होते, एक मोठी होती मस्तपैकी. तर ते मुंबईत गेले पार्सल, मुंबई फिरतील आता मस्तपैकी. आणि तर आजचा हे ब्लॉग मी हयच संपवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.